मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. लोकप्रतिनिधींचा महापालिका अधिकाऱ्यांना दणका. प्रभाग क्रमांक दहा मधील सप्तशृंगी देवी मंदिर परिसरामध्ये पाणी येत नव्हते. ही समस्या माजी नगरसेवक शशिकांत जाधव, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सौ माधुरी गणेश बोलकर, सामाजिक कार्यकर्ते दीपक मौले, अरुण घुगे, रवींद्र देवरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे, गणेश बोलकर यांना समजताच त्यांनी तात्काळ एकत्रित येऊन सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये बैठक घेतली. गेल्या अनेक दिवसांपासून पाणी येत नव्हते असे महिलांनी सांगितल्यानंतर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेण्यात आले. त्यानंतर अधिकाऱ्यांना जाब विचारला, वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन लावला, मात्र अधिकाऱ्यांनी उडवाउडवीचे उत्तरे मिळाल्यानंतर सर्वानुमते शिवाजीनगर येथील फिल्टर प्लांटवर जाऊन नेमके काय प्रॉब्लेम आहे हे पाहण्यात आले. श्री शशिकांत जाधव, श्रीमती इंदुबाई नागरे, सौ माधुरी बोलकर, दीपक मौले, अरुण घुगे, गणेश बोलकर, रवी देवरे, रवी पालवे हे थेट फिल्टर प्लांटवर गेले व त्यांनी तेथे काय प्रॉब्लेम आहे हे पाहिले. हे सर्व लोकप्रतिनिधी एकाच वेळी आल्याने तेथील अधिकाऱ्यांची धांदल उडाली आणि अधिकारी सुद्धा उडवाउडवीचे उत्तरे द्यायला लागले. मात्र या सर्वांसमोर अधिकारी नमले आणि तात्काळ सप्तशृंगी देवी मंदिर परिसरामध्ये पाणी सोडण्यात आले. एकत्रित येऊन सर्वांनी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नांचे सप्तशृंगी देवी मंदिर परिसरातील नागरिक व महिलांनी कौतुक केले आहे. तर सामाजिक कार्यकर्ते श्री दीपक मौले व अरुण घुगे यांनी सातपूर विभागीय कार्यालयामध्ये पाण्याबाबत निवेदन दिले होते. तरी सुद्धा हा प्रश्न लवकरात सुटला नाही तर येत्या शुक्रवारी महापालिकेवर हंडा मोर्चा आंदोलन करण्यात येणार असल्याचे लोकप्रतिनिधींनी सांगितले.
हे बघा, आम्ही प्रभाग क्रमांक दहा मधून या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी सकाळपासून सकाळपासून आम्हाला फक्त एकच उत्तर दिलं जातं, या साहेबांना भेटू, त्या साहेबांना भेटू. गेल्या दीड महिन्यापासून आम्हाला कुठल्याही प्रकारचं पाणी दहामध्ये येत नाहीये. आता जर दोन तासात जर आम्हाला या ठिकाणी वॉल जर रिपेअर झाले नाही आणि पाणी मिळालं नाही तर नगरसेवक शशीबाबा जाधव, नगरसेविका इंदुताई नागरे, नगरसेविका बोलकरताई, दीपक मौले आणि असंख्य आम्ही तास दोन तासात उड्या मारणार त्या ह्याच्यात त्या विहिरीत उड्या मारणार जर आमचा दोन तास प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर. कारण सकाळपासून आम्ही प्रत्येक आधी ज्याला विचारलं का तो त्याचं नाव सांगतो, तो त्याचं नाव सांगतो, तो त्याचं नाव सांगतो. दोन तासात तुम्हाला आवाज येतो तर आम्ही उड्या मारणार. आणि आम्ही सगळं भरलेलो आहे, बघून घ्या तुम्ही, आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.